MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून माऊली आबा कटके यांची निर्णायक आघाडी आणि विजयाकडे यशस्वी घोडदौड. आपल्याबरोबर शिरूर हवे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे शिरूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रविबापू काळे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल?
तसं पाहिलं तर मी नेहमी सांगतो, एकोणीसशे बावन्न पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचा हा ऐतिहासिक निकाल आहे. एवढ्या विक्रमी मतानं आजपर्यंत कुठलेही आमदार निवडून गेले नव्हते. माऊली कटकेंनी इतिहास निर्माण केला आणि हा इतिहास निर्माण करण्यामागं आमच्या शिरूर तालुक्यातले मायबाप मतदार, हवेलीतले मायबाप मतदार, आमचे सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या कष्टाचं हे फळ आहे असं मी मानतो. तसं पाहिलं तर माऊली कटके जिल्हा परिषद सदस्य होते. यापूर्वी त्यांनी कधीही विधानसभा लढवली नव्हती. पहिलीच विधानसभा असताना सुद्धा हा ऐतिहासिक विजय मिळाला. या पाठीमागं खऱ्या अर्थानं मागील आमदार अशोक पवारांनी ज्या पद्धतीनं राजकीय सामाजिक जीवनामध्ये एक मक्तेदारी स्वतःची निर्माण करून हुकुमशाही पद्धतीनं कार्यकर्त्यांना वागवणं, कार्यकर्त्यांना गृहीत धरून चालणं, कार्यकर्ता कितीही ताकदीचा असेल तर त्याला कुठेतरी चौकटीत ठेवणं, या पद्धतीचं कुरघोडीचं सातत्यानं राजकारण केलं आणि त्यांनी जे पेरलं तेच ह्या निकालात उगून आलं.
पहिल्या फेरीपासून, पहिल्या सुरुवात सकाळी आठ वाजेपासून माऊली आबा कटके यांनी जी आघाडी घेतली ती शेवटपर्यंत अशोक बापूंना तुटली तुटू शकली नाही. याबद्दल काय सांगाल? आणि शिरूर हवेलीकर जनतेनं माऊली आबांना एवढा भरघोस पाठिंबा दिला, एवढी अपेक्षा आपल्याला होती का?
अपेक्षा होती आम्हाला आम्हाला पन्नास हजाराच्या अधिक मताधिक्यानं माऊली कटके निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा होती, परंतु मायबाप जनतेने एवढा उदंड प्रतिसाद दिला. आता पंच्याहत्तर हजारापर्यंत लीड गेलेला आहे. अजूनही काही फेऱ्या मोजायच्या राहिलेल्या आहेत. पाऊण लाखाचं लीड आतापर्यंत झालेलं आहे. खऱ्या अर्थानं शिरूरमध्ये उमेदवार हवेलीतला असला तरी शिरूरच्या जनतेने मात्र दोन गावं सोडली तर तीही अतिशय कमी मताधिक्य समोरच्या उमेदवाराला मिळालेलं, एक वडगाव रासाई आणि एक कुरुळी, नाहीतर उर्वरित सगळी साठ बासष्ट गावं आणि शिरूर शहर यांनी उच्चांकी मतदान माऊली आबाला घड्याळ या चिन्हावर केलेलं आहे. मी मतदार मायबापांचं परत एकदा कोटी कोटी आभार व्यक्त करतो.
ते घोडगंगा किसान क्रांती ती यात्रा काढली होती, अं, त्याचा पण काही हा प- परिणाम आहे का?
नाही, निश्चितच आहे. कारण घोडगंगाच्या एकूण झालेल्या राजकारणामध्ये घोडगंगाचा जो परिणाम झाला एकूण समाजावरती किंवा आमच्या लोकांवरती, कामगार असेल किंवा शेतकरी असेल, इथला वाहतूकदार असेल, हा त्रस्त झाला होता. आणि याच्यातून मार्ग काढण्यासाठी, कारखाना चालू होण्यासाठी अजितदादांच्या मागे जाणं हे क्रमप्राप्त होतं, ह्या इथल्या जनतेला माहिती होतं. त्याच्यामुळे अशोक पवारांच्या वरती तो राग हा निश्चितपणे इथल्या जनतेने काढला.
थोड्याच वेळात उमेदवाराची विजयी मिरवणूक निघेल या कारेगावच्या औद्योगिक वसाहतीमध्ये. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.